Vasai Virar शहरात एकामागून एक चोरीच्या घटना समोर येत आहेत. घरात तसेच दुकानात शिरून दिवसाढवळ्या चोरटे मौल्यवान वस्तू गायब करत असल्यानं सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे. अशातच एका सराफ दुकानाच्या भिंतीला भगदाड पडून चोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या प्रकरणी नायगाव पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे. नायगाव पूर्वेच्या रश्मी फेज येथे महालक्ष्मी ज्वेलर्सचे हे दुकान आहे. या दुकानात पंधरा नोव्हेंबर रोजी भिंतीला भगदाड पाडून आत शिरून चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. गॅस कटरच्या सहाय्यानं तिजोरी उघडत असताना जोरात सायरन वाजला, त्यामुळे चोरट्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. सराफाने दिलेल्या तक्रारीवरून नायगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी मिळालेल्या माहितीच्या आधारे नायगाव पोलिसांनी तपास करून तीन जणांना अटक केली आहे. यात विजय बन्सराज यादव वयवर्षे पंचवीस, अमोल देवसिचाई गोहिल वयवर्षे बत्तीस, सचिन मेघराज सिंग वयवर्षे तेहतीस अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. अमोल गोहिल या आरोपीवर बोरिवली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ही कारवाई नायगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय हजारे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा विजय कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश केकान, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर आसबे, शेखर पवार, सचिन औलेकर, सचिन मोहिते, चेतन ठाकरे, सचिन खंताळ, जयवंत खंडची, अशोक पाटील, अमोल बर्डे व त्यांच्या पथकाने केली आहे. सायरनमुळे या ठिकाणी मोठा अनर्थ टळला. तिघे आरोपी ही गॅस कटर आणि अन्य साहित्य घेऊन चोरी करण्याच्या उद्देशाने आले होते. मात्र सराफाने आपल्या दागिन्यांच्या दुकानात आपत्कालीन परिस्थितीत अलर्ट मिळण्यासाठी सायरन बसवला आहे. त्यामुळे तिजोरी उघडत असताना जोरजोराने सायरन वाजू लागला. त्यामुळे तेथून चोरट्यांनी पळ काढला. दुकानदाराला याची माहिती मिळताच त्याने एकशे बारा या क्रमांकावर संपर्क करून पोलिसांना याबाबतची माहिती दिली. दुकानात लाखोंचा मुद्देमाल होता. जर सायरन वाजला नसता तर मोठी घरफोडी झाली असती, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय हजारे यांनी दिली. वसई विरार भागात अनेकदा दागिन्यांची दुकाने फोडून चोरी करण्याच्या घटना समोर येत असतात. आतापर्यंत घडलेल्या बहुतांश घटनांमध्ये लाखोंचा मुद्देमाल चोरी झाला आहे. अशा घटना नियंत्रणात आणण्यासाठी सराफ दुकानांच्या बाह्य सुरक्षेसोबतच जर सायरनसारखी यंत्रणा बसवली तर घडणाऱ्या अनुचित प्रकाराला आळा घालता येणार आहे.